आपण पाहत आहात महाराष्ट्र प्रतीक्षा न्यूज आपल्याच छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की सर्वप्रथम राजमाता जिजाऊंना मानाचा मुजरा करतो आणि आजच्या या शिवजयंती उत्सवाला उपस्थित आपले लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र जी आपले उपमुख्यमंत्री अजितदादा पवारजी आपले मंत्री सांस्कृतिक विभाग आशिष शिला आपला आमदार शरद दादा सोनावणे अतुल वेनके अशा काही गोष्टी व्यासपीठावरील सर्व सन्मान्य मान्यवर आणि सर्व उपस्थित शिवप्रेमी बंधू बहिणी लाडक्या बहिणी व लाडके भाऊ सर्वांनाच खूप खूप शुभेच्छा आणि आपल्या सगळ्यांचा आराध्य दैवत हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती युगप्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराजांना कोटी कोटी वंदन करतो ज्या भूमीवर शिवरायांचा जन्म झाला तिथे सर्वप्रथम शिवरायांचे पाय लागले त्या ठिकाणी आपण आज उभे आहोत ही भावनाच अतिशय वेगळी आहे आणि अतिशय रोमांचकारी आहे खरं म्हणजे हिंदू धर्मात साडेतीन मुहूर्तानं महत्व आहे परंतु तमाम शिवप्रेमींसाठी या साडेतीन मुहूर्तांपेक्षा आहे असं म्हटलं तर अवघड ठरणार नाही मराठी अस्मितेला मराठी स्वाभिमानाची ठिणगी पेटवली त्या शिवप्रभूंच्या जयंती सारखा दुसरा शुभ मुहूर्त असू शकत नाही जिथे गवताला भाले फुटतात ती शिवनेरीची पवित्र भूमी आहे महाराष्ट्र धर्म जिथे जागला ती ही शिवराजची भूमी आहे महाराष्ट्रात देव जिथे वास करतो ती महाराष्ट्राची देवभूमी आहे त्या शिवनेरी त्या देवभूमी शिवनेरीची माती कपाळाला लावून आपण सगळेजण की शेवटच्या शेवटच्या थेंबापर्यंत या महाराष्ट्राच्या विकासासाठी आम्ही संघर्ष करत असतो शिवछत्रपतींच्या तलवारीने कोरून काढलेले स्वराज्य आपल्याला मिळाले या महाराष्ट्रात शिवरायांना अभिप्रेत असलेले सुराज्य निर्माण व्हावं यासाठी आमचं सरकार कटिबद्ध आहे आमचे सर्व सहकारी आमची सर्व टीम आजवर कल्याणकारी राज्यासाठी प्रयत्न केले आणि यापुढे प्रयत्न करत राहतील करत असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो शिवाजी महाराजांच्या या गडकिल्ल्यावर जेव्हा जेव्हा आम्ही कधी येतो तेव्हा तेव्हा एक वेगळी ऊर्जा मिळते प्रेरणा मिळते शिवरायांचे किल्ले फक्त आपल्याला पाहायला आवडत नाहीत आवड़त आवडत आवडतात असं नाही तर दे क्रमा चे है। देशा था देशा था है। ते शिवरायांचा आणि मावळ्यांचा पराक्रमाचे साक्षीदार आहे देशात आणि विदेशातही या गडकोट किल्ल्यांची लोकप्रियता छत्रपतींचा जन्म झाला तो हा शिवनेरी स्वराज्याची राजधानी रायगड अनेक गडकिल्ले हे आपले प्रेरणास्थान आहे हे किल्ले दगडमातीचे असले तरी त्यांच्या शिवरायांनी आणि त्यांच्या हजारो मावळ्यांनी प्राण भुंकले आहेत हे गडकिल्ले एक इंजिनिअरिंग मार्बल आहे बघा इथे किल्ल्यावर पाणी इतक्या उंचावर जसे आपण पाहतो समुद्राच्या पाण्याने वेढलेल्या भागात शिवरायांनी जलदुर्ग बांधले आणि त्या जलदुर्गावर गोड्या पाण्याच्या विहिरी कशा आल्या असतील ते काय आर्किटेक्चर असेल काय इंजिनिअरिंग असेल ते खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज हे असामान्य व्यक्तिमत्व महापुरुष होते आणि म्हणूनच आपल्या महाराष्ट्रातल्या अकरा किल्ल्यांचा प्रस्ताव युनेस्को युनेस्कोकडे गेला वर्ल्ड हेरिटेजसाठी त्यात आपला शिवनेरी किल्ला सुद्धा आहे हे देखील आपलं भाग्य आज तरुणांसमोर वेगवेगळे आदर्श आहेत पण काळ किती पुढे गेला तरी किती तंत्रज्ञानाच्या बाता मारल्या तरी शिवाजी महाराजांसारखा आदर्श दुसरा कुठला असू शकत नाही आणि म्हणून यशवंत कीर्तिवंत सामर्थ्यवंत असा जाणता राजा आहे आपली महान संस्कृती आणि इतिहासाचा आपल्याला अभिमान आहे त्यासाठी आम्ही गडकोट किल्ले जुनी मंदिरे मंदिरे जतन आणि संवर्धन सुरू केले आणि म्हणून त्या ठिकाणी येणाऱ्या शिवभक्तांना पर्यटकांना सुविधा मिळाल्या पाहिजे यासाठी पर्यटनाला देखील उद्योगाचा दर्जा आहे